Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा आठ नोव्हेंबर म्हणजेच शनिवारी आहे कार्तिक संकष्टी चतुर्थी. दर महिन्यात संकष्टी चतुर्थी ही येते. संकष्टी चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित आहे. जे लोक संकष्टी चतुर्थीच्या दिवशी पूर्ण नियमाने आणि योग्य विधीनुसार व्रत करतात त्यांना त्यांच्या मनासारखे फळ मिळते. तसेच जीवनात सुख, शांती, बुद्धी मिळते व सकारात्मक बदलही घडतात. संकष्टी चतुर्थीला शिव आणि सिद्ध योग तयार होत आहे. भद्रावास आणि शिववास योग देखील या दिवशी तयार होत आहे. या योगांमध्ये गणपतीची पूजा केल्याने भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात, तसेच जीवनात आनंद आणि सुख समृद्धी वाढते. कार्तिक महिन्यातील संकष्टी चतुर्थीला विशेष महत्त्व आहे. या चतुर्थीला ganadhip sankashti chaturthi असे म्हणतात. संकष्टी म्हणजे संकट दूर करणारी. असे मानले जाते की या दिवशी उपवास आणि पूजा केल्याने जीवनातील सर्व प्रकारचे अडथळे आणि समस्या दूर होतात. गणपती बाप्पाच्या आशीर्वादामुळे घरात सुख, समृद्धी आणि शांती वास करते. गणेशाला बुद्धी आणि ज्ञानाचे देवता मानले जाते. त्याची पूजा केल्याने ज्ञान वाढते. ज्योतिषशास्त्रानुसार जे लोक या दिवशी चंद्राला अर्घ्य अर्पण करतात त्याचे चंद्रदोष शांत होतात आणि त्यांना मानसिक शांती मिळते. नारद पुराणानुसार संकष्टी चतुर्थीच्या दिवशी संपूर्ण दिवसभर व्रत करावे. तसेच घरामध्ये पूजा केल्याने घरातील नकारात्मक प्रभाव दूर होतात. एवढंच नाही तर पूजेने घरातील सर्व अडचणी दूर होतात, घरामध्ये सुख शांती येते. संकष्टी चतुर्थीचे व्रत ज्यांनी केले आहे अशा लोकांनी चंद्रोदय झाल्यानंतर चंद्राचे दर्शन घ्यावे. संकष्टी चतुर्थीला चंद्रोदय जो आहे तो आठ वाजून एक्केचाळीस मिनिटांनी होणार आहे. चंद्राला दुधाने अर्घ्य द्यावा, फुले वाहावी आणि त्यानंतर भगवान गणेशाची आरती करून त्यांना नैवेद्य दाखवून आपला व्रत हे सोडायचं आहे. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात.
आणि म्हणूनच आज संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण करा मसूर डाळीचा अतिशय प्रभावी उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे मोठ्यात मोठ्या कर्जापासून आपल्याला मुक्तता मिळणारच आहे. आपलं पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्यावर अखंड गणपती बाप्पांची कृपाही होणार आहे. तर हा मसूर डाळीचा उपाय आपल्याला कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
प्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. आपल्याला संकष्टी चतुर्थीचे व्रत करण्याचे संकल्प हे करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला सूर्यदेवांना जल हे अर्पण करायचे. जल अर्पण करताना ओम सूर्यदेवाय नमः, ओम आदित्याय नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. त्यानंतर आपल्याला विधिवत गणपती बाप्पांची पूजाही करून घ्यायची आहे. आता जर तुमच्याकडे गणपती बाप्पांचा फोटो असेल तर स्वच्छ पुसून घ्या. आता मूर्ती असेल तर त्यांना तुम्हाला तामणामध्ये घ्यायचं आहे आणि त्यांच्यावर आपल्याला जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक हा करायचा आहे. अकरा पळी पाणी आपल्याला गणपती बाप्पांवर अर्पण करायचं आहे. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना आपल्याला ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे किंवा अगदी तुम्ही गणपती अथर्वशीर्षमचं पठण सुद्धा करू शकता. त्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीला आपल्याला स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं आणि हे जे तीर्थ आहे ते आवर्जून आपल्याला आपल्या मुलांना प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. आता गणपती बाप्पांना आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती दाखवून घ्यायचे, जास्वंदीचं फूल अर्पण करून घ्यायचे. त्याचबरोबर आवर्जून आपल्याला एकवीस दुर्वांची जुडीसुद्धा अर्पण करायची. ही जुडी अर्पण करताना आपल्याला आपल्या मनातली इच्छाही व्यक्त करायची. असं केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छाही गणपती बाप्पा पूर्ण करतात. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना नैवेद्यसुद्धा दाखवायचा. तर तुम्ही मोदकाचा नैवेद्य दाखवू शकतात किंवा अगदी तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला तरीही चालणार आहे. त्याचबरोबर आपल्या मुलांकडनं सुद्धा आपल्याला काही सेवा ह्या करायच्यात. मुलांच्या हाताने आवर्जून गणपती बाप्पांना जास्वंदीचं फूल, दुर्वाची जोडीही अर्पण करायला लावायची. त्याचबरोबर ओम गण गणपते नमः या मंत्राचा मुलांकडनं एकशे आठ वेळा जप हा करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर जर मुलं मोठी असतील तर त्यांच्याकडनं गणपती अथर्वशीर्षमचं सुद्धा पठण करायचं आहे. आता त्यांना बोलणं शक्य नसेल तर तुम्ही म्हणा, त्यांनी श्रवण केलं तरीही चालणार आहे. या सेवा केल्यामुळे आपल्या मुलांवर गणपती बाप्पांची कृपा होते, ज्यामुळे त्यांच्या जीवनामध्ये त्यांना भरभरून यश हे प्राप्त होतं. आता या सर्व सेवा करून झाल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची आरती करून घ्यायची आहे. संध्याकाळी चंद्र उदय झाल्यानंतरच आपल्याला चंद्राला जल अर्पण करायचं आहे किंवा तुम्ही दूध अर्पण करू शकतात. चंद्रदेवांना फुलं अर्पण करायची, त्यांची आरती करून घ्यायची आहे आणि त्यानंतर गणपती बाप्पांची पूजा करायची आणि मगच आपल्याला व्रत हे सोडायचं. अशा रीतीने आपल्याला पूजा ही करायची आहे.
आता हा उपाय आपल्याला कधी करायचा तर हा उपाय आपण आज सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता. हा संपूर्ण उपाय आपण देवघरामध्ये बसूनच करणार. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक स्टीलची मोठी प्लेट घ्यायची आहे. त्याचबरोबर एक वाटीभर मसूरची डाळसुद्धा घ्यायची आहे. आता एक छोटी वाटी घ्या, त्यामध्ये थोडंसं कुंकू घ्या. कुंकवामध्ये पाणी टाकून आपल्याला त्याचं गंध हे तयार करून घ्यायचं आहे. आता या गंधाने आपल्याला ज्या मोठ्या स्टीलची प्लेट आपण घेतली त्यावर एक मोठा त्रिकोण काढून घ्यायचा आहे आणि त्या त्रिकोणामध्ये ही जी मसूरची डाळ आहे ती आपल्याला व्यवस्थित भरून घ्यायची आहे.
आता ही प्लेट उचलून आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांसमोर ठेवायची. आता देवघरामध्ये आसन घेऊन आपल्याला बसायचं आणि काही सेवा ह्या करायच्या आहेत. आपल्याला अकरा वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे. जेव्हा आपण गणपती अथर्व शीर्षमचं पठण करणार आहे तेव्हा आवर्जून आपल्या मुलांनासुद्धा आपल्या बाजूला बसवायचं आहे. त्यांनी श्रवण केलं तरीसुद्धा त्यांना त्याचा खूपच लाभ हा प्राप्त होणार आहे. अकरा वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करून झाल्यानंतर एक वेळा आपल्याला फलश्रुतीचं पठणसुद्धा करायचं आहे. फलश्रुतीचं पठण केल्यामुळे आपल्याला केलेल्या सेवेचं त्वरित फळ हे प्राप्त होत असतं. त्याचबरोबर अकरा वेळा आपल्याला गणेश स्तोत्राचं पठणसुद्धा करायचं आहे. त्याचबरोबर एक वेळा आपल्याला गणपती ऋणमुक्त स्तोत्राचं पठणसुद्धा करायचं आहे. या तिन्ही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. या सेवा केल्यामुळे फारच लवकर आपल्यावर गणपती बाप्पा हे प्रसन्न होत असतात. त्यानंतर आपल्याला हात जोडून मनोभावे गणपती बाप्पांना प्रार्थना करायची. आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य आहे, कर्जापासून मुक्ती मिळण्याकरता आपल्याला मनोभावे प्रार्थनाही करून घ्यायची. त्यानंतर संपूर्ण दिवसभर, संपूर्ण रात्रभर ही प्लेट आपल्याला गणपती बाप्पांसमोरच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, देवपूजा करून झाल्यानंतर ही मसूरच्या डाळीची पूजेची जी प्लेट आहे ती आपल्याला तिकडनं उचलायची आहे आणि आपल्याला घेऊन जायचं आहे गाईजवळ. आता गाय जर तुमच्या घरी असेल तर घरच्या घरी तुम्ही गाईला ही मसूरची डाळ खायला देऊ शकतात किंवा एखाद्या गोठ्यात जाऊ शकतात, गोशाळेमध्ये जाऊ शकतात किंवा वाटेत कुठेही तुम्हाला गायही भेटणार आहे. गाईजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिच्या दोन्ही पायावर पाणी अर्पण करा, तिची आरती करून घ्या, तिला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्या. त्यानंतर या मसूरच्या डाळीमध्ये आपल्याला एक गुळाचा खडा ठेवून गाईला खायला द्यायचं आहे. गाईला मसूरची डाळ आणि गूळ खायला दिल्यामुळे आपल्याला ग्रहदोषापासून मुक्तता मिळते. मोठ्यात मोठ्या कर्जापासून सुद्धा आपल्याला मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. त्यानंतर आवर्जून गाईला आपल्याला थोडंसं पाणी प्याय प्यायला द्यायचं आहे. गाईभोवती अकरा प्रदक्षिणा मारायच्या. प्रदक्षिणा मारताना निरंतर ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा. अकरा प्रदक्षिणा करून झाल्यानंतर आवर्जून आपल्याला गाईच्या पायाखालची थोडी माती उचलायची आणि तिने आपल्या कपाळावर टिळा हा लावायचा. कारण जो मनुष्य गाईला हाताचा स्पर्श करून प्रदक्षिणा करतो तसेच तिच्या चरणाखाली धूळ मस्तकी लावतो त्याला पृथ्वी प्रदक्षिणेचे व सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्य हे प्राप्त होत असतं. त्यानंतर जर गाई स्पर्श करून देत असेल तर आवर्जून आपल्याला गाईच्या पाठीवर हात फिरवायचा आणि आपल्या मनातली इच्छाही बोलायची. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो आज संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करायचा. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन मोठ्यात मोठ्या कर्जापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. लक्ष्मी प्राप्ती करता, कर्जमुक्ती करता, इच्छापूर्ती करता सर्वात प्रभावी असा हा उपाय मानला जातो. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. ganpatibappa मोरया.